आई रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी आज आहे ना आपल्याला कढी करून दाखवणार आहे. मी हे दही घेतलेलं आहे आणि हे दह्याला फेटले आहे आणि एक एका कारण मी एकच वाटीचं दहीची कढी करून तुम्हाला दाखवणार आहे. हे लसूण घेतलं आहे. लसूण आता मी फोडणीला टाकलं आहे. झटपट आपण कढी करणार आहोत. यामध्ये मी द कढीसाठी दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, कढीपत्ता घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, जिरं मोहरी घेतलेली आहे, हळद घेतली आहे, मीठ आहे आणि बेसन पीठ घेतलेलं आहे. आता आपण हे जे ही जी आपली लसूण लसूण आहे तो आपण तेलामध्ये भाजून घेत आहोत. काही लोक कढी कशी करतात की म्हणजे दहीला कड कडवतात आणि म्हणजे असं आणि वरून फोडणी देतात, तशी पण कढी चांगली होते. पण आम्ही आम्ही दोन प्रकारच्या कढी करत होतो. माझी आई दोन प्रकारची करून दाखवायची. एक अशी आता जी मी करते ती तशी झटपट बनणारी, आणि दुसरी आई आहे ना खोबरं वगैरे ते खोबरं जिरं वगैरे टाकून त्याचं वाटप करून टाकायची, ती वेगळी. ती कढी मी तुम्हाला नेक्स्ट टाईमला दाखवेन करून, पण ही आता ही जी झटपट बनते ती कढी तुम्हाला मी दाखवत आहे. यामध्ये आपण आता हे टाकत आहोत, जिरं मोहरी टाकत आहोत. नंतर त्यामध्ये आपण कढीपत्ता टाकत आहोत. हे आपलं हे भरले फोडणी झालेली आहे. यात आता आपण दही ॲड करत आहोत. आता यामध्ये ज्या आपण ज्या कट केलेल्या होत्या मिरच्या त्या आपण त्यामध्ये टाकत आहोत, तिखटसाठी थोडंसं. काही लोक यामध्ये हळद नाही टाकत, पण आम्ही आमची आई आम्हाला ह्याच्यामध्ये हळ हळद टाकून कढी करून द्यायची. आमच्या गावाकडे विदाऊट हळदीची कढी बनवतात.
आता ह्यामध्ये थोडंसं चण्याचं पीठ, थोडंसं पाणी, चण्याचं पीठ थोडंसं टाकल्यामुळे आणखीन थोडीशी गाढे होते. हे ऑलरेडी घट्ट आहेच, पण आपल्याला आणखीन थोडंसं म्हणजे ह्याचा आंबटपणा घालवण्यासाठी बेसन पीठ टाकलं तरी चालतं. मोस्टली आमच्या गावी कसं दूध दुभत्याचं गाव असल्यामुळे भरपूर दूध वारणा वगैरे तिकडे दुधाचं जास्ती प्रमाण असल्यामुळे आमच्याकडे जास्ती बेसनाचा वापर केला जात नाही कढीमध्ये. आपली कढी कडत आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं बेसन आपल्याला टाकायचं आहे. बेसनाचं पाणी, बेसन घ्यायचं, बेसनाचं पाणी करायचं, असं एकदमच आपल्याला बेसन आतमध्ये नाही टाकायचं आहे. बेसनाचं पाणी केल्यामुळे थोडासा आंबटपणा कमी होतो त्याचा. आणि आपली कढी झालेली आहे, मस्तपैकी कढी झालेली आहे. ह्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं, जास्ती पण नाही टाकायचं, नाही तर खारट झाली तर खावणार नाही ना. आपण थोडे एक वाटीचेच करत आहोत, त्यामुळे एकदम थोडं मीठ टाकायचं. जर वरून लागलं तर घेता येतं. आपली कढी रेडी झालेली आहे. ह्यामध्ये ना थोडंसं लाल तिखटचं आहे ना हे टाकायचं, थोडंसं लाल तिखटचं आहे ना मसाला तो थोडासा टाकायचा, कारण आहे ना कढीचा आहे ना लुक चेंज होतो. हे बघा, मी थोडंसं लाल तिखट टाकलं, त्यामुळे आहे ना कढीमध्ये आहे ना थोडासा वेगळा कलर येतो आणि दिसायला पण सुंदर दिसते कढी. ही आपली कढी रेडी झालेली आहे. आता यावर फक्त आपल्याला थोडीशी एक उकळी काढायची आणि मग आपण त्याच्यावर कोथिंबीर टाकणार आहोत. आपली कढी झटपट कढी झाली आणि भाताबरोबर आपण खाऊ शकतो. कढीचे खूप प्रकार आहेत बनवण्याचे, पण ही झटपट कढी मी तुम्हाला बनवून दाखवली. काही लोक मसाल्याची बनवतात, बरोबर, तर काही लोक याची वरून फोडणी देतात. कढी झालेली आहे. आता ही आपली कढी तयार झालेली आहे. आपण यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे आणि मस्तपैकी उकळी आलेली आहे आणि आपण आता गरम गरम भाताबरोबर आपण खाऊ शकतो.
दिसली तुम्हाला कढी? सुंदर कढी झालेली आहे. आणि कढी तुम्ही भाताबरोबर पण खाऊ शकता, चपातीबरोबर पण खाऊ शकता. माझं हे चॅनल तुम्हाला आवडलं असेल तर जरूर लाईक करा. आणि अशा पद्धतीने झटपट आपल्याला दुपारी काही नसेल खायला तर त्यावेळी पटकन आपण दहीची कड दहीला फोडणी देऊन आपण दही दही नुसतं खाण्यापेक्षा भाताबरोबर तर आपण ह्याच्याबरोबर पण असं कढी करून आपण दही भात खाऊ शकतो किंवा कढी भात खाऊ शकतो. ओके, लाईक करा, सबस्क्राईब करा. आवडलं असेल तर परत परत बघा.